नमस्कार, आनंदाची बातमी. मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांसाठी घेतले दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय. आता या कर्मचाऱ्यांना मिळणार दरमहा पाच हजार रुपयांचा लाभ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून पगारासोबतच विविध लाभसुद्धा दिले जातात. सदर मंडळीला महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, ट्रॅव्हल्स भत्ता इत्यादी भत्ते देखील मिळत असतात आणि याशिवाय इतरही अन्य सोयी सुविधा सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून पुरविल्या जातात. दरम्यान आता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वाचे निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बै महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांसाठी दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यातील एक निर्णय हा जुनी पेन्शन योजनेसंदर्भातील आहे, तर दुसरा निर्णय हा प्रोत्साहन भत्ता या संदर्भातला आहे. दरम्यान आता आपण राज्य शासनाने घेतलेल्या या दोन्ही निर्णयाबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरे तर राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करा ही मागणी केली जात आहे. मात्र शासनाच्या माध्यमातून सदर मंडळीची ही मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. आता अशातच मात्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बहाल करण्याचा निर्णय शिंदे सरकारने घेतला आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार जे कर्मचारी नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू होतील त्या शासकीय कर्मचाऱ्यांना आता जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध करून दिला जाणार आहे. यामुळे आता सदर सरकारी नोकरदार वर्गाला या निर्णयाचा मोठा दिलासा मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्रालयात लिपिक असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि टंकलेखासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या नवीन निर्णयानुसार आता मंत्रालयातील लिपिक टंकलेखकांना आता दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता दिला जाणार आहे. यामुळे आता सदर कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा सुद्धा मोठा दिलासा मिळालेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.